श्री स्वामी समर्थ फक्त स्त्रियांसाठी महत्त्वाचे उपाय. श्री स्वामी समर्थ या चॅनेलवर तुमचे सर्वांचे मनापासून स्वागत आहे. तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण स्त्रियांसाठी महत्त्वाचे असे उपाय जाणून घेणार आहोत. तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. 1. विवाहित स्त्रीने पूजा करताना कधीही चंदनाचा तिलक कपाळावर लावू नये. शास्त्रानुसार पती जिवंत असेपर्यंत नेहमी कुंकू लावावे. 2. ओल्या केसातून कधीही पाणी टपकत असेल तर तशीच पूजा करू नका. केस पूर्ण कोरडे केल्यानंतर मगच पूजा करा, अन्यथा तुम्हाला पाप लागेल. 3. पूजा करताना नेहमी पूर्वेकडे तोंड करा. तसेच उजव्या बाजूला दिवा, अगरबत्ती, घंटा, धूप इत्यादी ठेवावेत. 4. पूजा करताना स्त्रियांनी हातात बांगड्या, गळ्यात मंगळसूत्र घालावे व कपाळावर कुंकू लावावे. 5. मासिक पाळीच्या काळात महिलांनी थंड पाण्याचे सेवन करू नये. असे केल्याने मासिक पाळी अनियमित होते. 6. फळाचा रस न करता ती फळे तशीच खावीत, म्हणजे त्यातील पोषणद्रव्य तुम्हाला मिळतील. 7. स्त्रियांनी स्वयंपाकघरातील तवा कधीही उलटा ठेवू नये व तो बाहेरच्यांना सहजासहजी दिसणार नाही अशा ठिकाणी ठेवावा. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. बोला श्री स्वामी समर्थ, जय जय Swami Samarth. Please subscribe, like, share and comment.